नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना अंतर्गत योजनेच्या अटी आणि शर्तीमध्ये कोणताही बदल होणार नाही हे आता सरकारने स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भात आता नवीन नोटीस आलेली आहे. या नोटीसमध्ये काय काय नवीन माहिती आहे हे आपण थोडक्यात येथे जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद यांच्यामार्फत इथे नोटीस काढण्यात आलेली आहे. दिनांक 10/12/2024 रोजी ही नोटीस काढलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत ही नोटीस आहे. तर तुम्ही पाहू शकता, उपयुक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की कार्यालयाचे असे निदर्शन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्ती यामध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कोणतीही कार्यपद्धतीने कोणतीही बदल झालेले नाही. योजनेमध्ये कोणतीही बदल प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भातच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणत्याही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनात आणून द्यावी. जिल्हा कार्यालय अधिकारी माहिती व बाल विकास पुणे जिल्हा परिषद यांच्याकडून ही नोटीस काढण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.